मम्मी, मला ढोलकी काढून दे ना, मला एक गाणं गायचं आहे.
देते काढून, पण तू कोणतं गाणं गाणार आहेस?
देवाचं गाणं गाणार आहे, पण कोणतं ते अजून ठरवलं नाही.
ज्याने तुला जन्मापासून साथ दिली ना, त्यांचंच गाणं गा.
पण कोणतं गाणं?
सोबतीला नाही कोणी सोबतीला माझे स्वामी, श्री स्वामी समर्थ.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्तीच्या पाठी वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.